sahyadri तील गडकिल्ल्यांच्या वाटा तुडवत असे उनाडपणे फिरणे याबाबत माझ्या स्वतःचे असे दोन विचार आहेत. पहिला विचार हा की शिवकाळात आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाहींकडून मनसबदाऱ्या घेऊन छान सरदारकी भोगण्याच्या काळात मुठभर मावळ्यांना घेऊन या गडकिल्ल्यांच्या मदतीने स्वराज्य ही भावना थोरल्या छत्रपतींनी कशी जागवली असणार हे अनुभवण्याचा माझ्या बौद्धिक कुवतीनुसार प्रयत्न करणे. आणि दुसरा विचार हा की गडकिल्ले पायपीट ही माझ्यासाठी मेडिटेशन आहे, स्वतःचा स्वतःशी संवाद आहे, स्वतःची नव्याने झालेली ओळख आहे. कॅमेरा उचलला आणि बाहेर पडलो तिकोना किल्ल्याच्या भटकंतीसाठी. ऐन श्रावणात आमची ही तिकोना भटकंती चालू होती, त्यामुळे ऊन पावसाचा पाठशिवणीचा खेळ आणि कापूस पिंजून ठेवल्याप्रमाणे आकाश असा सुंदर नजारा अनुभवत तिकोनाच्या दिशेने प्रवास सुरू झाला होता. वाटेत पवना डॅमचा जलाशय आणि त्यावर दिमाखात उभा असलेला तुंग किल्ल्याचा व्ह्यू दिसला. काही वेळ इथं रेंगाळलो, थोडी फोटोग्राफी उरकली आणि किल्ल्याच्या पायथ्याच्या गावात येऊन पोहोचलो. इथं तुम्हाला स्थानिक गावकऱ्यांचे हॉटेल्स दिसतील, त्यांच्याकडून पार्किंगची सोय केलेली आहे. काही ठिकाणी 20 रुपये प्रत्येकी घेतात, तर काही ठिकाणी फ्री पार्किंग बघायला मिळते. सुप्रभात मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपला प्रवासाचा दुसरा दिवस. काल तुम्ही जसं बघितलं की आपण लोहगडचा ब्लॉग केलेला आहे. ऑलरेडी तो ब्लॉग आपल्या चॅनलवरती पडलेला आहे, कुणी बघितलं नसेल तर जरूर बघा. आणि आज चाललो आहे आपण तिकोना किल्ला एक्सप्लोअर करायला. तर माझ्याबरोबर आहे कालच्याच व्हिडिओमधला अशोक, द अशोक. तर आज पण खूप धमाल करायची आहे, मस्ती करायची आहे. आणि tikona fort कसा आहे, त्याचं जे काय सौंदर्य आहे ते तर दाखवण्याचं आहे, ते तर दाखवणारच आहे, पण हा ब्लॉग पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवातीलाच असा थोडा जंगल सदृश भाग आहे, तिथून अशी एक वाट जाते आणि सुरुवातीलाच चढाई लागलेली आहे. तर पुढं पुढं कसं आहे बघू आपण. वरती जात असताना पवना डॅमच्या बॅकवॉटरचा सुंदर व्ह्यू आपल्याला सोबत करत राहतो. आता जंगल भागातून वरती येऊन एका छोट्याशा पठारावर आम्ही येऊन पोहोचलो. इथं भगवा दिमागात फडकत होता. इथं काही वेळ रेंगाळणं झालं, कारण खूप सुंदर असा समोरचा मुलूख इथून दिसत होता. एकदा अशी संपूर्ण नजर मारली आणि हे डोळ्यात साठून पुढे चालायला सुरुवात केली.
पठारी भागातून आता, म्हणजे तो पठारी म्हणता येणार नाही, थोडासा त्या सपाट भागातून आता वरती चाललो आहे आम्ही. आणि वरती जाताना हा असा जरासा एक चढणीचा असा खडकाळ भाग आहे, छोटासाच आहे, जास्त काय मोठा नाही. ट्रेकच्या रूटवरती आपल्याला अशी छोट्या छोट्या काहीतरी स्नॅक्स किंवा तुम्हाला काही कोल्ड्रिंक्स वगैरे घ्यायचे असतील तर अशा तुम्हाला अशा टपऱ्या पण भेटतील जागोजागी. तर इथं तुम्ही काहीतरी खाऊन किंवा काहीतरी पिऊन तुम्ही रिफ्रेश होऊन परत तुमचा ट्रेक स्टार्ट करू शकताय. तर थोडं असं वरती आल्यानंतर तुम्हाला ही बसण्यासाठीची अशी बाकडी पण दिसून येतील. आता इथं थोडा वेळ जरासं बसतो मी आणि पाणी आणलेलं आहे, एक पाणी ब्रेक घेतो. जाऊ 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 चालले. आणि तुम्ही जर बघितलं तर आपल्या ह्या trekking रूटला पवना डॅम जो आहे त्याचं बॅकवॉटर किंवा पवना डॅमच म्हणू शकताय, तो आपल्याला फॉलो करत राहतो आणि त्याचा वेगवेगळ्या ठिकाणावरून अतिशय सुंदर असा व्ह्यूज दिसत आहे. गुहेतून पुढे आल्यावरती आपण वेताळ दरवाजात येऊन पोहोचतो. वेताळ दरवाजात असणाऱ्या बुरुजावर हा असा प्रदेश आपल्या नजरेस पडतो. वेताळ दरवाजातून निघून पुढे काही अंतर आल्यावरती आपण चपेटदान मारुती मंदिराजवळ येऊन पोहोचतो. या मारुतीने वरती केलेला उजवा हात आपल्याला चापट मारत असल्याचा भास करून देतो, त्यामुळे याला चपेटदान मारुती म्हणतात. मारुतीच्या पायाखाली एक राक्षसीण आहे. स्थानिक लोक हिला पनवती राक्षसीण असं संबोधतात.
निवांत बसतो.
निवांत एन्जॉय.
ह्याला लागलो.
काही अंतर चालून आल्यानंतर राम मंदिराजवळ येऊन आम्ही पोहोचलो. पाण्याचा एक कुंड समोर दिसत होता. त्याच्या वरच्या कातळात गुहा होती. या गुहेतच हे राम मंदिर आहे. राम मंदिरापासून पुढे आल्यावरती आम्ही चुन्याच्या घाण्याजवळ येऊन पोहोचलो.
तर हे जे तुम्ही आता स्ट्रक्चर बघताय ह्याला म्हणतात चुन्याचा घाणा आणि पूर्णपणे दगडी याचं बांधकाम आहे. आणि ही एक अशी तुम्हाला इथं अशी गोल घळई दिसते आणि हे चाक आहे त्याचं. तर याच्यामध्ये चुना आणि गूळ असं वापरून हे चाक फिरवून त्याचं पूर्ण मिश्रण केलं जायचं आणि त्याचा वापर गडाच्या बांधकामासाठी त्या काळी केला जायचा. शिवप्रेमींचा एक ग्रुप गडावरील कचरा साफ करण्याची मोहीम राबवताना दिसला. यासारखे निस्वार्थ काम करणाऱ्या वल्ली आहेत म्हणूनच आज आपले गडकिल्ले बघण्याच्या स्थितीत आहेत. एक सॅल्यूट यांना अगदी मनापासून. आता बालेकिल्ल्याच्या दिशेने आमची अखेरच्या टप्प्यातील चढाई सुरू झाली होती. तर हा जो पायऱ्याचा पॅच आहे ना तो जवळपास 80 डिग्री आहे हा. एकदम अशा खड्या पायऱ्या आहेत अशा, त्यामुळं थोडासाच आहे पण एकदम स्टीप आहे. तर आता मी एका दरवाजामध्ये आलेलो आहे. छोट्या आकाराचा दरवाजा आहे. अगदी माझी आता उंची 5-6 आहे, माझ्या साधारणपणे एक अर्धा एक फूट उंच असावा फक्त हा. आणि इथून आत आल्यानंतर या दरवाजातून इथं तुम्हाला डाव्या साईडला एक पाण्याचं टाकं दिसतंय आणि त्याच्यासमोर ह्या देवड्या आहेत की लेणी आहेत काय समजायला मार्ग नाही, बहुतेक देवड्याच दिसाव्यात. आता इथून पाण्याच्या टाक्यापासून परत आता एकदम स्टीप पायऱ्यांचा असा पॅच आपल्याला दिसतोय आणि त्याच्या बाजूला असा एक रोप लावलेला आहे, त्याच्या आधारे आपण वरती जाऊ शकतो सेफली. चला आता त्या इथून वरती निघूया. तू बघून ये व्यवस्थित.
भावना हाता बितात काय घेऊ नका, माकडं नेते ती हातात काढून बॅग बिग नेते ती
होय
बॅगच्या साईड वगैरे खायला बियला काही ठेवू नका.
अशोक, ओके टाळा दर आहे इथं, तू स्टंट काय ते करशील बघ.
वा वा वा, सॅक वाचवा बरं का फक्त, माकडं डेंजर आहे ती.
हा,
झाले का विचार हा मग करा.
ओय, माझा फोन कुठे आहे?
तो अवघड पायऱ्यांचा पॅच पार करून वर आल्यानंतर अजून एक 2 नंबरचा दरवाजा दिसला. तिथून पुढे आल्यावरती उजव्या बाजूला पाण्याचे टाके दिसले. पाण्याचं टाकं दिसते. तर ह्या 2 नंबरचा दरवाजा येत आहे. इथून आता आपण वरती आलो आणि इथून आल्यानंतर इथं पाण्याची टाकी दिसते. इथे एक दिसते आणि ह्या ठिकाणी एक आहे, इथे एक आहे आणि इथे एक मोठं टाकं दिसते आपल्याला. आवाज कोणता आहे? तर ह्या बुरुजाचं वैशिष्ट्य असं आहे की इथून तुम्हाला इथून जे गडावरती एंट्री होते त्या सर्व लोकांच्या वरती नजर ठेवता येते आपल्याला.
पाण्याच्या टाक्यापासून पश्चिमेकडे सरळ गेल्यावरती अजून एका बुरुजावरती आपण येऊन पोचतो. या बुरुजाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण ट्रेक सुरू केल्यावर ज्या झेंड्याजवळ येऊन पोचलो होतो तो भाग इथून नजरेस पडतो. त्यामुळे खूप दूरवरच्या मुलकावरती इथून टेहळणी करता येते. आता गडाच्या बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी मी आता उभा आहे. हा जो बघताय हा balekilla आहे गडाचा आणि इथून अशी पायरीची वाट वरती गेलेली आहे. तर आता बालेकिल्ल्यावरती जाऊया आणि वरून संपूर्ण हा प्रदेश कसा दिसतो ते एकदा जरा बघू आपण. तर आता बालेकिल्ल्यावरती मी येऊन पोचलो आहे आणि इथं आल्यानंतर तुम्ही जर बघितलं तर मागं वितंडेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या खाली पाण्याचं टाका आहे. पाण्याच्या टाक्याच्या वरती हे मंदिर आहे. तर हे मी पहिल्यांदाच असा बघायला आलो आहे की एखाद्या पाण्याच्या टाक्यावरती एखादं मंदिर दिसतंय. पाण्याच्या टाक्याच्या बाहेर तुम्ही बघता इथे एक नंदी आहे, तिथे एक नंदी आहे. दोन्ही नंदीचं डोकं नाही आहे, ते तुटलेल्या अवस्थेत आहे. आणि इथे एक शिवलिंग तुम्हाला दिसतंय. वितंडेश्वर मंदिरच्या डाव्या बाजूने एक वाट निघालेली दिसली, जी आम्हाला या मोठ्या पाण्याच्या टाक्याजवळ घेऊन आली.
तळेत मोठं
तर महादेव मंदिरपासून आता मी पुढं आलो आहे आणि आल्यानंतर इथं बघितलं तर मोठं असं पाण्याचं टाकं तुम्हाला दिसतंय. तर गडावरती जी इतर पाण्याची टाकी आहेत त्याच्यापेक्षा हे आकारानं खूप मोठं आहे. तर गडावरती जर पाण्याच्या टाक्यांची संख्या आपण जर बघितली त्यानुसार आपण अंदाज लावू शकतोय की शिवकाळामध्ये या गडावरती खूप मोठ्या प्रमाणात राबता असणार आहे. या पाण्याच्या टाक्याजवळ घुटमळताना मागे वळून पाहिले आणि एक क्षण स्तब्ध झालो की हे जे आपल्या समोर सुरू आहे ते नेमकं काय आहे. आणि समोर जो व्ह्यू दिसायला लागलाय अल्टिमेट अल्टिमेट, स्वर्ग स्वर्ग सुख म्हणतात ते हे. म्हणजे जे बघतोय ते स्वप्न चालू आहे की खरंच वास्तव आहे एक क्षण समजेना. समोर हिरव्यागार डोंगरांची रांग, त्यावर ढगांचा कापूस पिंजला होता आणि त्याच्या खाली पवना डॅमचा निळा शार जलाशय. आयुष्य सुंदर आहे, फक्त असं मनसोक्त जगता आलं पाहिजे हे असं बघत.
तर बालेकिल्ल्याचा जो अगदी टोकाचा भाग आहे तिथं आता येऊन पोचलोय आणि इथून जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला इथं 360 व्ह्यू दिसेल आणि इतकं जबरदस्त नजारा आहे तिथनं बघताना. खरंच आजचा म्हणजे दिवस सत्कारणी लागला असं वाटायला लागलं इथे येऊन. समुद्रसपाटीपासून 3500 फूट उंचीवर असणारा हा गिरिदुर्ग प्रकारातील तिकोना, त्याच्या त्रिकोणी आकारामुळे त्याला तीन कोना म्हणजेच तिकोना हे नाव पडलं. 1657मध्ये छत्रपती शिवरायांनी याला जिंकून स्वराज्यात आणले. याचा मुख्यतः टेहळणीसाठी त्याकाळी वापर केला जायचा. तर असा होता आजचा तिकोना किल्ल्यावरचा आपला ब्लॉग. कसा वाटला ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच कोणत्या तरी एखाद्या प्रवासात. धन्यवाद.